जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची कहाणी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर मी तुम्हाला पहिल्यांदा श्रीकृष्ण आणि सुदामा यांची कथा सांगणार आहे आणि त्यानंतर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा बघणार आहोत. सुदामा आणि श्रीकृष्ण हे बालमित्र होते. सुदामा गोकुळनगरीचा एक ब्राह्मण होता. त्याची परिस्थिती खूप गरीब होती. तो श्रीकृष्णासोबत एकाच गुरुकुलामध्ये अध्ययन देखील करत होता. त्यावेळी ते दोघेही खूप लहान होते. लहानपणी बऱ्याच मुलांची एकमेकांसोबत घनिष्ठ मैत्री होऊन जाते. तशीच मैत्री सुदामा आणि श्रीकृष्णामध्ये झाली होती. लहानपणी गरिबी आणि श्रीमंती मैत्रीमध्ये बघितली जात नाही आणि त्यातील फरकही कळत नाही. विद्यार्थी निर्मळ मनाने भावंडाप्रमाणे एकमेकांसोबत राहतात. सुदामा आणि कृष्णाचे एकमेकांवर नितांत प्रेम होते. ते नेहमी सोबतच राहायचे. गुरु काही कामासाठी त्यांना बाहेर पाठवत असे, त्यावेळेस ते सोबतच जायचे. कुठं नगरामध्ये जायचे असो की जंगलात काड्या आणण्यासाठी, दोघांची मैत्री गुरुकुलामध्ये खूपच प्रसिद्ध होती. एक गरीब ब्राह्मणीन होती. 3 ते 4 दिवसापासून अन्नाचा एकही कण खाल्लेला नव्हता. तिला जेव्हा थोडे फुटाणे मिळतात तेव्हा ती विचार करते की सकाळी उठल्यानंतर श्री विष्णूंना फुटाण्याचा भोग चढून मग स्वतः ग्रहण करावे. परंतु चोरांनी त्या पोटलीमध्ये सोन्याचे शिक्के आहे असे समजून चोर चोरून घेऊन पळाले. परंतु फुटाणे पाहून त्यांनी ती संदीपन मुनीच्या आश्रमाशी फेकून दिले, ज्या आश्रमामध्ये सुदामा आणि श्रीकृष्ण अध्ययनासाठी आलेले होते. गुरुमातेला जेव्हा ती पोटली सापडली त्यावेळेस तिने श्रीकृष्ण आणि सुदामा जंगलात काड्या आणण्यासाठी जात होते त्यांना ती पोटली देऊन सांगितले की दोघे जण वाटून खा. जंगलात गेले त्यावेळेस पाऊस सुरू झाला. ते एका झाडाखाली बसले. बसल्या बसल्या सुदामाला आठवले की आपल्याजवळ तर फुटाणे आहे आणि भूकही खूप लागली आहे. इकडे ब्राह्मणी जेव्हा सकाळी उठली त्यावेळेस तिला फुटाण्याची पोटली सापडली नाही. त्यावेळेस तिने शाप दिला की जो कोणी फुटाणे खाईल त्याच्या घरी माझ्यासारखेच आठवा विश्व दारिद्र्य येईल. पोटली सुदामाच्या हातात जाताच सुदामा जन्मजात ब्राह्मण सर्व ज्ञानी होता. त्याला त्या शापाची जाणीव झाली. हे फुटाणे जर त्रिलोकपती श्रीकृष्णाला दिले तर सारे विश्व दारिद्र्यमध्ये डुबून जाईल. मग तो मनामध्ये म्हणाला, नाही नाही, मी असं होऊ देणार नाही. मी जिवंत असताना श्रीकृष्णावर दारिद्र्य येऊ देणार नाही. मी ते फुटाणे स्वतः खाईल पण श्रीकृष्णाला खाऊ देणार नाही. म्हणून त्याने श्रीकृष्णाला त्यातील फुटाणे दिले नाही व सर्व फुटाणे स्वतः खाले आणि सुदामाने गरीब ब्राह्मणीचा शाप स्वतःवर घेऊन श्रीकृष्णाला दारिद्र्य होण्यापासून वाचवले. खाण्याचा आवाज ऐकून श्रीकृष्णाने विचारले, काय खातो आहेस मित्रा? सुदामा म्हणाला, थंडीमुळे दात वाजत आहे, खात तर काहीच नाही. सुदामा, तू खूपच दारिद्र्य आणि कंजूस आहे.
फुटाण्यासाठी मित्राला खोटे बोललास हे बोलण्याचा उशीर की सुदामाच्या गळ्यात दरिद्री आणि कंगाली पडली आणि सुदामा अजूनच गरीब झाला. अध्ययनाचा काळ पूर्ण झाला आणि सुदामा आपल्या घरी गेला. सुदामाचे लग्न झाले, मुलं झाले, आई वडिलांचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला. गरिबी दिवसेंदिवस वाढतच चालली होती. काहीच फरक पडला नाही किंवा बदलही झाला नाही. तसेच दिवसामागून दिवस चालले होते. इकडे श्रीकृष्ण द्वारकेचे राजा झाले होते. त्यांचे नाव आणि कीर्ती बरीच वाढली होती. त्यांचे लोक परमेश्वराप्रमाणे पूजा करत होते. सुदामा खूप खुश होऊन आपल्या बायकोला त्यांच्या बालपणाचे गुरुकुलामधील किस्से सांगायचा की श्रीकृष्णामध्ये आणि आमच्यामध्ये खूपच प्रेम होते. आमची मैत्री खूपच अतूट व घनिष्ठ होती. त्याची बायको म्हणाली, जर तुमचे असे मित्र आहे आणि तुमच्या दोघांमध्ये एवढे प्रेम आहे तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपली परिस्थिती सांगा. काय सांगावे, त्यांच्या कृपेने किंवा दया करून आपली गरिबी ते दूर करेल. आपल्या बायकोचे हे बोलणे ऐकून सुदामा म्हणाला, जायचा विचार तर मी करत आहे, पण कसे जाऊ? श्रीकृष्णाकडे जाण्यासाठी माझ्याजवळ काही ना काही तरी असायला हवे. किती केले तरी लहानपणाचे मित्र आहोत आम्ही. सुदामाला भौतिक सुखाचा म्हणजेच मोठे घर, नोकर चाकर, चांगले कपडे कशाचाच लोभ नव्हता. परंतु त्याच्या बायकोने खूप आग्रह केल्यामुळे एक दिवस सुदामा श्रीकृष्णाला भेटायला निघाला. त्याच्या बायकोने एक पोटलीमध्ये पोहे बांधून दिले. सुदामा विचार करू लागला की मित्राला आपण कसे भेटायचे, भेटल्यानंतर काय बोलू. द्वारकेला पोहोचल्यानंतर जेथे श्रीकृष्णाचा दरबार भरत होता, श्रीकृष्ण तेथे बसून न्यायनिवाडा करत असे. सुदामा घाबरत घाबरत द्वारपालाला म्हणाला, मला राजाला भेटायचं आहे. द्वारपाल म्हणाला, काय नाव सांगू, आत जाऊन कोण तुम्ही? सुदामा म्हणाले, म्हणावं सुदामा ब्राह्मण आला आहे, तुमच्या लहानपणीचा मित्र. द्वारपाल सुदामाचा अवतार बघून सुदामावर हसला आणि निरोप घेऊन आतमध्ये गेला. हे ऐकताच श्रीकृष्ण ताडकन सिंहासनावरून उठून अनवाणी पायांनी पळत येऊन सुदामाच्या गळ्यात पडून मिठी मारली, खुशाली विचारली आणि खूप आदराने व प्रेमाने त्याला आपल्या सिंहासनावर बसवले आणि सुदामाचे पाय धुतले, आपल्या जवळ बसवले आणि हळूच विचारले, माझ्या वहिनीने माझ्यासाठी काय पाठवले आहे? हे बोलताच श्रीकृष्णांनी सुदामाच्या पदरात बांधलेली पोह्याची पोटली सोडली आणि खूपच चवीने खाऊ लागले. चावत चावतच बोलत होते, किती स्वादिष्ट पोहे आहे, किती चांगले आहेत वहिनी. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून सुदामा खुश झाला. श्रीकृष्णाने मित्राला आपल्या जवळ थांबून खूप सेवा केली आणि खूप आदराने त्याला निरोप देखील दिला. निघताना सुदामाने कृष्णाला आपल्या गरिबीविषयी काहीही सांगितले नाही किंवा काही मागितले देखील नाही. श्रीकृष्णानेही सुदामाला काही दिले नाही. सुदामा जसा खाली हात गेला होता तसाच खाली हात परतीच्या वाटेला लागला. घरी जाताना विचार करू लागला की घरी जाऊन बायकोला काय सांगू, मित्राकडून काय आणले आहे. सुदामा गोकुळात पोहोचला. तो आपल्या घराजवळ गेला, परंतु त्याला आपले घर सापडत नव्हते.
त्याचे तर कच्च्या मातीत बांधलेली झोपडीसारखेच होते, गाईच्या गोठ्याप्रमाणेच होते आणि ते कुठेच दिसत नव्हते. तो उभा राहून विचारणार तितक्यात त्याचा मुलगा समोर आला. त्याने नवीन कपडे घातले होते. वडिलांना म्हणाला, पिताजी, तुम्हाला येण्यास बराच वेळ लागला. द्वारकेमधून तुम्ही ज्या लोकांना पाठवले होते त्यांनी हा महल तयार केला आहे. खूप सारे सामान आणि खूप धनही देऊन गेले. आई आपलीच वाट बघत आहे. आता चला बघा किती सुंदर महाल बनवला आहे. मुलाचे बोलणे ऐकून आणि झोपडीचे झालेला महाल बघून सुदामा समजून गेला की ही सगळी प्रभू श्रीकृष्णांची लीला आहे. श्रीकृष्णाने मला द्वारकेला थांबवून घेतले आणि माझ्या पाठीमागे ही लीला रचत होते आणि मला अंदाजही येऊ दिला नाही. महल एवढा सुंदर होता की त्याच्यासारखा एखादाच कदाचित नसेलही. महल बनवण्यासाठी जसे काही स्वतः विश्वकर्मा स्वर्गातून आले होते, तेव्हाच तर महल एवढा सुंदर बनला होता. भगवान श्रीकृष्णांची लीला बघून सुदामा खूप खुश झाला होता. श्रीकृष्णाला काही न सांगताच सगळं समजलं होतं. तेव्हापासून सुदामा श्रीकृष्णाची भक्ती करू लागला आणि श्रीकृष्णाच्या लाडक्या भक्तांमध्ये त्याचे नाव आदराने देखील घेतले जाते. सुदामा आणि भगवान श्रीकृष्ण यांची मैत्री ही अतूट होती. तसेच सुदामाचे पोहे ही कथा देखील तुम्हाला अजूनही प्रचलित आहे. श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील देव आहेत. ते विष्णूंचा आठवा अवतार मानले गेले आहे. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाळ, केशव, द्वारकेश किंवा द्वारकाधीश, वासुदेव इत्यादी नावानेही ओळखले जाते. कृष्ण एक निस्वार्थ कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञानी आणि दैवी संसाधनांसह महान होते. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. त्यांना या काळातील सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष किंवा युगावतार म्हणून स्थान देण्यात आले आहे. कृष्णाचे समकालीन महर्षी वेदव्यास यांनी रचलेल्या श्रीमद भगवत आणि महाभारतात कृष्णाचे चरित्र सविस्तरपणे लिहिले आहे. भगवद्गीता हे कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे, जी आजही जगभरात लोकप्रिय आहे. या उपदेशासाठी कृष्णाला जगद्गुरूंचा मान देखील दिला जातो. महाभारतात एक सुंदर कथा येते, ती अशी की जेव्हा पांडवांना 12 वर्षाचा वनवास होता. पांडव आणि द्रौपदी वनामध्ये राहू लागतात. त्यांची विचारपूस करायला भगवान श्रीकृष्ण वनामध्ये जातात. त्यांची विचारपूस करत असताना भगवान भीमाला विचारतात, तुम्हाला वनवास झाला आहे, आता तू काय करणार भीमा? त्यावर भीम म्हणतो, आता आमच्याकडे वेळच वेळ आहे, मी खाणार आणि झोपणार. हे ऐकून भगवान कपाळावर हात मारतात आणि पुढे जातात. भगवान झोपडीत जातात. तिथे बसलेल्या द्रौपदीची विचारपूस करून तिला विचारतात, ताई, नकुल सहदेव कुठे आहेत? द्रौपदी म्हणते, ते पहा झाडाखाली बसलेत. भगवान त्यांच्याकडे जातात आणि त्यांना पाहतात तर हे दोघे सारी पाठ खेळत असतात. भगवान त्यांना पाहून म्हणतात, हौस फिटली नाही वाटतं तुमची, या खेळामुळे तर ही वेळ आली आहे. तुमच्या सर्वांवर ते दोघे लाजतात आणि भगवंताला प्रणाम करतात.
भगवान पुढे युधिष्ठिराकडे, धर्मराजाकडे जातात आणि म्हणतात, काय हे धर्मा, तुम्ही सर्व वेळ मिळाला म्हणून फक्त आराम करताय, हे बरोबर नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, काय करणार, आम्हाला आता वेळच वेळ आहे. हे या सर्वांचे विचार ऐकून भगवान विचारात पडतात आणि निर्णय घेतात व सर्वांना एकत्र करून म्हणतात, चला आपल्याला इंद्राकडे जायचं आहे. तोच अर्जुन म्हणतो, कशाला? भगवान म्हणतात, तुला मृदुंग शिकायचा आहे, धर्माला सल्ला कसा द्यायचा हे शिकायचं आहे, भीमाला स्वयंपाक, सहदेवाला घोडे राखायला, नकुलाला रथ चालवायला आणि द्रौपदीला झाडलोट करणं शिकायचं आहे. हे ऐकताच सर्व आश्चर्यचकित होऊन भगवंताकडे पाहू लागतात. धर्मराजा म्हणाले, भगवान, आम्ही राजे आहोत, हे शिकून काय फायदा? तुम्ही द्रौपदीचा तरी विचार करा, ती भरतवर्षांची स्मरादिनी आहे. भगवान म्हणतात, जास्त विचार करू नका, वेळ आल्यावर कळेल सर्व. आणि हे सर्व इंद्रमहालात जाऊन विविध काम शिकतात. 12 वर्षांचा वनवास संपतो, पण 1 वर्षाचा अज्ञातवास राहिला होता. तो म्हणजे कौरवांनी 12 वर्षाचा वनवास पांडवांना दिला होताच, पण त्याचबरोबर असा डाव पण केला होता की जर वनवासानंतर 1 वर्षात जर तुम्ही आम्हाला दिसला तर परत तुम्हाला वनवास आणि अज्ञातवास होईल. आता सर्वांना कळेना की आपण 1 वर्ष लपायचं कुठे. त्यांनी भगवंतांना विचारलं. भगवान म्हणतात, हीच ती वेळ आहे, तुम्ही रिकाम्या वेळात जी इंद्राकडे जाऊन काम शिकलात ना, आता तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि भगवंतांनी त्यांना विराट राजाचा पत्ता दिला. ते सर्वजण स्वतःची ओळख लपून विराट राजाकडे सेवकाची कामं करतात. या धर्मराजा कंक नावाचा ब्राह्मण होतो आणि राजाला सल्ला देतो. भीम बल्लव नावाचा आचारी होतो. अर्जुन ब्रह्मंडा नावाचा मृदुंग वादक होतो. सहदेव घोडे राखणारा, नकुल रथसारथी, तर द्रौपदी विराट राजाच्या राणीची दासी होते. याप्रमाणे खाली वेळात शिकलेल्या कामांचा त्यांना अशा प्रकारे फायदा होतो. तात्पर्य या कथेवरून हेच कळतं की रिकामा वेळ मिळाला की झोपा काढण्यात आणि अगदी आपण गेम खेळण्यामध्ये वाया घालवायचा नसतो, तर या वेळात आपल्या बुद्धीला चालना मिळेल अशी कामं करावी. व्यायाम, योग, घरगुती कामे, कोडी सोडवणे, विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षांचा अभ्यास, मुलामुलींनी दोघांनी वेगवेगळे पदार्थ करायला शिकणे, गावात असाल तर शेतीची कामे, अशी खूप कामे आहेत आपल्याकडे. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या बुद्धीला, मनाला चालना मिळण्यासाठी धार्मिक ग्रंथांचे अवलोकन, अध्ययन करणे आवश्यक आहे. कारण आपण MBA, CA, अगदी ॲडव्होकेट, MCom, ME असे उच्च शिक्षित असाल, पण या शिक्षणामुळे माणूस विवेकी तर होतो, पण तो विवेक वापरायला अध्यात्म शिकवते. धार्मिक ग्रंथ वाचून कोणाला पद मिळणार नाही, पण मिळालेल्या पदावर अहंकाररहित कसं राहायचं याची चालना देखील आपल्याला नक्कीच मिळेल. कोणाला धन मिळणार नाही, पण जवळ 10 रुपये जरी असतील तरी त्यात समाधानी कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला प्रतिष्ठा मिळणार नाही, पण दुसऱ्याच्या संपत्तीला पाहून मनात आग लागणार नाही.
माणूस जन्माला आल्यापासून आनंदाच्या मागे धावत आहे, पण आनंद तर सोडाच, सुखही त्याला मिळत नाही. आपल्या संतांनी, ऋषीमुनींनी इतके ग्रंथ लिहून ठेवलेत की जर ते ग्रंथ एकमेकांवर ठेवले तर वैकुंठापर्यंत शिडी तयार होईल. भगवंताला ज्ञानी भक्त खूप आवडतो. हीच वेळ आहे मायबाप इतके ज्ञानी व्हा की जसे तुकोबा म्हणतात, तुका सहज बोले जरी वाणी, वेदांत वाहे त्याच्या घरी पाणी. आता मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. काही चुकलं असेल तर माफ करा. द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते. तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय अत्याचाराविषयी सांगू लागते. तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईल. भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते. त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते. कंस हा जनतेवर, लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचा. त्याच्या याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले होते. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला एके दिवशी, तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल, तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटत आहे असे देखील म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहामध्ये घेऊन जातात. आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो. तेव्हाच कंसची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते. देवकी ही मथुरेचे राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती. तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, लाडकी बहीण देवकी, उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहल खूप खाली खाली वाटेल. तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू, मला सुद्धा तुझी खूप आठवण येईल. मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो. मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे, म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला येणार आहे. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस. मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसून सोडवायला निघतो. देवकीच्या वडिलांना तिला सोबत भरपूर धन धान्य दागिने दिलेले असतात. कंस देवकी व वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावर पडते. हे कंस, ज्या देवकीला तू एवढ्या प्रेमाने आणि आदराने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहे, तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे, कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे. ही अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो. मग तो ठरवतो की मी वासुदेवाचीच हत्या करून टाकतो, जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भयच राहणार नाही. कंस वासुदेव याला मारायला लागतो, पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते, कंस माझ्या नवऱ्याला प्लीज मारू नको, मी तुला वचन देते, माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाकेल, पण माझ्या पतीस मारू नको. मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही, पण देवकी आणि वासुदेव या दोघांना महालात एका कोठडीमध्ये बंदी करून ठेवतो. यावर वासुदेव म्हणतो, कंस, देवकी तुझी बहीण आहे, तिच्यासोबत असे वागू नको, तुला हवे तर मला बंदी बनव. पण कंस दोघांची काही न ऐकता दोघांना मथुरेतील कारागृहात बंदी करून ठेवतो. देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात. व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते, स्वामी, माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे. मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःख आणि संकटांचे कारण आहे. यावर वासुदेव म्हणतात, असे अजिबात म्हणू नकोस, तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे. तू मला पत्नी म्हणून लाभली याकरता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसच्या पापाचा घडा देखील भरेल. यावर देवकी म्हणते, कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल, अशा परिस्थितीमध्ये आपण करायचं तरी काय? कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा, त्यांना देखील धमकवायचा. देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्यादेखत तिच्या बाळाला मारून टाकत होता. दुराचारी कंसने एक एक करत देवकीच्या एकूण 7 पुत्रांना तिच्या डोळ्यादेखत मारून टाकले. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव, आमचे याच्यापासून रक्षण कर. मग काही कालांतराने देवकीच्या 8व्या पुत्राच्या जन्माची वेळ येते. म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरींना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो. देवकी आणि वासुदेव हे कंसच्या कारागृहात कैद आहेत. ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांच्या देखील कानी पडते. मग देवकीच्या 8व्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते. राजा नंद देवकीच्या 8व्या पुत्राला कंसच्या तावडीतून कसे वाचवायचे हाच विचार करत असतात. योगायोग असा होतो की जेव्हा देवकी तिच्या 8व्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते. मग भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो. श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्या समोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात, हे वासुदेव, मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे. दुष्ट आणि पापी कंसचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे, म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदराजाकडे गोकुळामध्ये पोहोचव आणि नंदराजाकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसच्या स्वाधीन तू करून दे. असे म्हणताच विष्णू अंतर्धान पावतात. मग अचानक वासुदेवांच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे त्यांच्यासाठी उघडे होतात आणि सर्व पहारेकरी गाढ निद्रेत जाऊ लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीमध्ये ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना अगदी विजांचा कडकडाट देखील असतो, तर अशा वेळेमध्ये ते बाहेर निघतात. यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणांना स्पर्श करायचे असते, म्हणून यमुनेचे पाणी देखील वर येऊ लागते. म्हणून वासुदेव बाळाला कसं घेऊन जायचं याबाबत खूप चिंता करत असतात. पण श्रीकृष्णांच्या चरणांचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी देखील खाली आणते. कृष्णाची ही सर्व अगाध लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदराजाकडे गोकुळ येथे पोहोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी या बाळाला तुझ्याकडे सोपवित आहे. हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसचा वध करून मथुरावासियांना त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल. यावर राजा नंद म्हणतात, मित्र वासुदेव, यशोदा आता गाढ झोपेत आहे. मी लगेच या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो. मग वासुदेव नंदराजाकडून यशोदेने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेमध्ये येतो. वासुदेवाने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात. वासुदेवाच्या हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात. सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते. मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकरी कंसला जाऊन सांगतात. वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून मुलगी आहे. हे ऐकून पहारेकरी कंसला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे पुत्रीला जन्म दिला आहे. तेव्हा कंसला वाटते की त्याच्या भीतीने देव देखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही. विधीचे विधान बदलले आहे, पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन. मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकवण्यासाठी जातो. तेव्हा देवकी कंसला म्हणते, कंस, तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे. ही तर मुलगी आहे, मग हिला का मारत आहेस? हिला मारू नको. पण कंस देवकीचे काही न ऐकता त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो. पण तेवढ्यात ती कन्या कंसच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते. देवी त्याला म्हणते, कंस, मला मारून तुला काय लाभ होणार आहे? तुला मारणारा तर या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजा नंद आणि यशोदेकडे पोहोचला देखील आहे. एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो. मग कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसचा वध करून तो राजा उग्रसेन, वासुदेव, देवकी, मथुरेतील जनता यांची कंसच्या तावडीतून कायमची सुटका देखील करतो. तुम्हाला जर ही श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. धन्यवाद.